Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
इचलकरंजी ते शिरदवाड-हुपरी,कर्नाटक संपर्क तूटला. पंचगंगा 65 फुटांवर, पुलानजीक रस्त्यावर पाणी. धरण पाणलोट क्षेत्रासह तळ कोकणात पडत असलेल्या व शहर परिसरात सुरू असलेल्या मुसळधार पावसाने जनजीवन विस्कळीत झाले असून पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत आहे. सोमवारी पाणी पातळी 64 फुटांवर पोहोचली होती, तर रविवार व सोमवारी दिवसभर जोरदार पडलेल्या मुसळधार पावसामुळे पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत कमालीची वाढ झाली आहे. सोमवारी रात्री यशोदा पुलानजीक पर्यायी रस्त्यावर पाणी आल्याने महाराष्ट्र कर्नाटक संपर्क तुटला आहे. पंचगंगा इशारा पातळी जवळ आल्याने नदीचे पाणी सर्वत्र पसरल्याने नदी तीरावरील सर्व मंदिरे पाण्याखाली गेली आहेत. तर लक्ष्मी दड्ड व स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या मागील बाजूस पाणी आल्याने सर्वत्र पाणीच पाणी दिसत आहे. सध्या पाण्याची पातळी 65 फुटांवर पोहोचली असल्यामुळे यशोदा पुलानजीक असणाऱ्या पर्यायी रस्त्यावरून पाणी वाहत आल्याने महाराष्ट्र कर्नाटक संपर्क तुटला आहे. तर खबरदारीचा उपाय म्हणून नदी नाक्यावर पोलीस प्रशासन व महानगरपालिकेच्या वतीने रस्ता बंद करण्यात आला आहे. दरम्यान आपत्ती व्यवस्थापन पथकाने नदीकाठावर आपत्कालीन यंत्रणा सज्ज ठेवली असून महापालिकेच्या वतीने पूरक्षेत्रातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.